एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प नाशिक नागरी एक व दोन यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला दिन व पोषण पखवाडाचा शुभारंभ रोटरी क्लब गंजमाळ नाशिक येथे आयोजित करण्यात आला होता.
आपण सेविका आहे, पण सेविका आहे जे शिक्षिका देत नाही ते सेविका देतात. ही जी
कार्यक्रमाच्या सुरुवातीला शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
ओम शांती शांती शांती.
कार्यक्रमाचा शुभारंभ श्रीमती एस पी पाटील, विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास नाशिक विभाग यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व सखी हेल्पलाईन सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. त्याचप्रमाणे मार्गदर्शन करताना त्या म्हणाल्या,
आपल्या या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने
अंगणवाडी कार्यकर्ते यांना महिलांचे आरोग्य व पोषण यावर मार्गदर्शन श्रीमती रिश्ते मेहता, पोषण आहार तज्ज्ञ, नाशिक यांनी केले.
आठ मार्च रोजी साजरा होणारा आंतरराष्ट्रीय महिला दिन.
ह्या दिवशी आज तुम्ही ते सगळ्या सादर झाल्यात म्हणून एक महिला पॉवर काय आहे आज दिसतंय आणि खूप सुंदर आज सगळे दिसतंय. एक गुलाबी फेटा जो एक फिमेलचा रंग असतो ते पण एक छान राबलेला दिसतोय.
तसेच महिला सक्षमीकरण व कौटुंबिक हिंसाचार विषयक कायदे योजना, कायदेशीर अधिकार, समाजातील स्त्रियांचे महत्त्व श्रीमती गीता मोहन गायकवाड, समुपदेशक तथा सामाजिक कार्यकर्ता, महिला व बाल विकास विभाग, गंगापूर पोलीस स्टेशन यांनी माहिती दिली.
ओके, माझं.
व्यतिरिक्त काही कामकाज त्या ठिकाणी केलेलं आहे, तर त्या कामकाजाबद्दल मला माहिती सांगावीशी वाटेल.
पोषण अभियानात केलेल्या कामकाजाबद्दल अंगणवाडी ताईंचे सर्व अंगणवाडी ताईच्या वतीने प्रतिनिधी स्वरूपात मनोगत श्रीमती करुणा थोरात, संगीता निकम, विमल गायकवाड, कल्पना काळे, आशा पासपांडे, अन्नपूर्णा अडसुळे, सीमा चौधरी, कसोटे, रेखा शिंदे यांनी केले.
आणखी मी सर्व आमच्या प्रकल्प दोनच्या त्यांच्या कामाच्या वेळेत सुधारणा होण्यासाठी, तसेच सर्व स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क मिळावा अशा त्यांच्या मागण्या होत्या.
भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो.
प्रभावती दळवी, मुख्य सेविका यांनी आपले मनोगत मांडले. पोषण पखवाडा अंमलबजावणीबाबत मार्गदर्शन विद्या रोशन गायकवाड, मुख्य सेविका यांनी केले.
नेक्स्ट, त्यानंतर ना आपली होती स्कूल बेस्ड ॲक्टिव्हिटीज.
पोषण पखवाडाबाबत मार्गदर्शन करताना बालविकास प्रकल्प अधिकारी दुसेने सर म्हणाले,
आपल्या अंगणवाडीच्या सेविका जाऊन त्यांनी
बंद करून त्याच्यावर तुमचं नाव, तुमच्या अंगणवाडीचा अकरा अंकी कोड क्रमांक, विभागाचं नाव हे करून त्याला स्टेपलर करून ते मॅडम.
मार्गदर्शन करताना श्री अजय फडव सर अंगणवाडी सेविकांना उद्देशून म्हणाले,
ह्याच उद्देशाने तिला आजच्या महिला दिनी या ठिकाणी आपण आमंत्रित केलेले. तिचं वेळापत्रक रोज व्यस्त असतं, परंतु मूर्ती लहान आणि कीर्ती महान हे तुम्हाला आता प्रत्यक्ष या ठिकाणी बघायला मिळेल.
तसेच पोषण अभियान दोन हजार सप्टेंबरमध्ये झालेल्या कार्यक्रमाचे सादरीकरण श्रीमती चव्हाण, मुख्य सेविका प्रकल्प एक या मॅडमांनी केले.
त्याचप्रमाणे प्रकल्प दोन तर्फे विद्या गायकवाड मॅडम मुख्य सेविका यांनी सादरीकरण केले.
मावशी पाहिजे, पुरणपोळी भरवायला मामी पाहिजे, जीवनाच्या सोबतीला मैत्रीण पाहिजे, आयुष्याच्या साथीला बायको पाहिजे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्योती सोनवणे मॅडम मुख्य सेविका प्रकल्प दोन यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीमती शीतल गायकवाड मुख्य सेविका यांनी केले.
पण हे सर्व करायला आधी एक मुलगी जगली पाहिजे, मुलगी जगली पाहिजे आणि मुलगी जगली पाहिजे.
आभार प्रदर्शन श्रीमती मीनल सुनील गीते मुख्य सेविका प्रकल्प एक यांनी केले.
ते मोठे झाले तरी विसरत नाही. हे शिक्षण आता त्या ताई म्हटलं होतं, आपण काय मोठे म्हणजे शिक्षिका गेले.
कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व अंगणवाडी सेविका, कार्यालयीन कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. पोषण पखवाडा प्रतिज्ञा घेऊन तसेच वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
इस जन आंदोलन से मेरे भारतीय भाई और बहन.
एम बी न्यूज चोवीस तास नाशिक.
आठ मार्च ते बावीस मार्च दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये पोषण पखवाडा हा कार्यक्रम संपूर्ण भारत देशात राबवला जाणार आहे. आपण सर्वांना माहीत आहे की एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार अठरा या कालावधीमध्ये आपण पोषण माह राबवला होता. तसाच हा पोषण पखवाडा, त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत, त्या आपल्याला राबवायच्या आहेत.
की सही पोषण देश रोशन या घोषवाक्यानुसार आपला देश हा रोशन करायचा आहे. हे.